येशू प्रभू की.
अजून जोरानं येशू मसीह की, ख्रिस्त राजा की, आमेन.
प्रार्थना करूया. प्रेमळ स्वर्गीय परमेश्वरा, पुन्हा एकदा येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही तुझे आभार मानतो. सर्व गौरव तुझ्या पवित्र नावाला देतो. या रविवारच्या दिवसामध्ये तू आम्हाला एकत्र करतो त्याबद्दल तुला धन्यवाद. आणि प्रभू, आज आम्ही तुझा शब्द ऐकणार आहोत. पवित्र आत्मा, तू आज आमच्या संग बोल आणि आज आम्हाला पुन्हा एकदा एक विश्वासाचं पाऊल पुढे टाकण्यासाठी आमच्या मनाची पकड घे, आमच्या हृदयाची पकड घे आणि तुझा गौरव आज आमच्याकडून करून घे. प्रभू येशूच्या नावाने प्रार्थना मागतो. बोलो येशू मसीह की. देवाच्या पवित्र नावाला आपण पुन्हा एकदा धन्यवाद देऊया. म्हणा, देव चांगला आहे, सदा सर्व काळ चांगला आहे. तर परमेश्वराच्या पवित्र नावाला आपण धन्यवाद देऊ. किती लोक देवाचं वचन ऐकायला तयार आहे? सगळ्यांना सांगा, शेजाऱ्याला मी तयार आहे. आणि आज आपला जो विषय आहे ते आहे खोटं शिक्षण. म्हणा सगळेजण, खोटं शिक्षण. कल्ट अँड फ्लास टीचिंग त्याला म्हटलं गेलेलं आहे. खोटं शिक्षण काय आहे आज तुम्हाला आणि मला ऐकायचं आहे. येशू मसीह की. पवित्र शास्त्रामध्ये एक वचन तुम्हाला आणि मला वाचायला मिळतं की या शेवटच्या दिवसामध्ये मेंढरांच्या वेशामध्ये लांडगे येणार आहे. काय येणार आहे? म्हणा सगळेजण, लांडगे. म्हणा लांडगे. आणि आता जर तुम्ही आम्ही पाहिलं, एखाद्याचा चेहरा जो आहे डुप्लिकेट चेहरा आपल्याला लावता येतो, बरोबर आहे? बरोबर आहे का? हे बघा, दिसतंय का सगळ्या जणांना? काय दिसतं बरं सांगा मला?
लांडग्याच्या भेसात मेंढर.
हालेलुया. तर मेंढराच्या वेशामध्ये मंडळीमध्ये येणारे लांडगे, आणि ते लांडगे कसे येतात सांगा मला? मुखवटा लावून. आणि कोणता मुखवटा लावतात? मेंढपाळाचा किंवा मेंढराचा. हालेलुया. आणि आपल्याला काय वाटतं सहजासहजी ते मेंढरूच आहे, देवाचं मेंढरू आहे. परंतु तुम्हाला आणि मला आज त्याचं परीक्षण करणं हे फार महत्वाचं आहे. येशू मसीह की. तर या ठिकाणी आपण काही गोष्टी शिकणार आहोत देवाच्या वचनातून. आज मला थोडं वाचावं लागणार आहे, कारण वचनाची स्टडी जी आहे ती डोक्यामध्ये फिट झालेली आहे. परंतु हे शिक्षण जे आहे आज मंडळीतल्या लोकांना शिकवणं फार गरजेचं आहे. आणि या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही आम्ही पाहतो की वेगवेगळे पंथ किंवा कल्ट उदयाला येत आहे किंवा अस्तित्वात येत आहे. आणि या शेवटच्या दिवसामध्ये चांगले चांगले विश्वासणारे लोक फसवले जाणार आहे. काय होणार आहे? फसवणे, फसवले. हा, मग या ठिकाणी ला मेजर कल्ट असं म्हटलेलं आहे. म्हणा मेजर कल्ट म्हणजे खोटे शिक्षण. बोला सगळेजण, खोटे शिक्षण. हा, आणि मग आपण पाहतो की या जगामध्ये आपण सगळे लोक राहत आहोत, बरोबर आहे. आणि आपण कुठल्या भागात राहतोय सांगा? महाराष्ट्रामध्ये. कुठे राहतो? महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्र जर तुम्ही आम्ही जरी पाहिला तर महाराष्ट्रामध्ये विश्वासाला फार महत्व दिलेलं आहे. सहजासहजी माणूस त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतो, बरोबर आहे ना? सहजासहजी पटकन त्याच्यावरती विश्वास ठेवून जातो आपण. तर असं आम्ही या भागामध्ये राहत आहोत, परंतु आज तुम्हाला मला काही गोष्टी शिकणं ही फार महत्वाचं आहे. तर या जगामध्ये आपण राहत आहोत आणि त्यामध्ये विश्वासाला फार महत्व दिले गेलेले आहे. म्हणा, विश्वासाला फार महत्व दिलेले आहे. आणि जगातील जे लोक आहेत आज प्रभूकडे येणारे, कोणत्याही शिक्षणावरती आज विश्वास ठेवतात.
कोणत्याही शिक्षणावर म्हणा ते विश्वास ठेवतात. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ते शिक्षण योग्य आहे किंवा योग्य नाही हे तुम्हाला मला कळणं महत्वाचं आहे. हालेलुया. सगळेजण म्हणा हालेलुया. आणि मग तुम्ही आणि मी पाहतो की जगामध्ये अनेक धर्म आहेत. आहेत की नाही धर्म? आहेत की नाही धर्म सांगा. प्रत्येक जण या ठिकाणी जगात धर्म हा शब्दावरती आज जोर दिला जातो. मराठा आहे ना धर्म, हिंदू धर्म, बरोबर आहे ना, बौद्ध धर्म, अशी एक एक लिस्ट केली ना आपण तर आज या युगामध्ये तुम्हाला आणि मी पाहतो आणि ऐकतो टीव्हीवर, पेपरवरती धर्म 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 आणि धर्म याला जास्त महत्व दिलं जात आहे. तर जगामध्ये अनेक धर्म आहेत, तसेच मानवी तत्वज्ञान व सिद्धांत आपल्याला दिसतात. मानवी तत्वज्ञान, मानवी तत्वज्ञान म्हणजे काय सांगा मला. थोडं थोडं पुढं आपण मानवांचे विचार, मानवांचं मनाचं नॉलेज किंवा ज्ञान आणि काही त्यांच्या धर्माचे जे सिद्धांत आहे किंवा आपण पायऱ्या त्याला म्हणूया. या धर्माची काय पायरी आहे, त्या धर्माची काय पायरी आहे, त्याविषयी लिहिलेला आहे. या सर्वांमध्ये आपल्याला कल्ट किंवा पाखंडी मत हे शिक्षण अनेकांनी पवित्र शास्त्रातून अयोग्य प्रकारे काढले आहे. तर ह्या शिक्षणाची जी सुरुवात तुम्ही आम्ही पाहतो कुठून काढलेली आहे? पवित्र शास्त्रामधून बाजूला काढलेली. म्हणजे काय केलेलं आहे? पवित्र शास्त्राची कॉपी केलेली आहे. जे वाटण चांगलं ते बाजूला काढायचं, आवडल ते बाजूला काढायचं, ते आवडल बाजूला काढायचं, आणि मग अशा प्रकारे एक धर्म उदयास आला, अशा प्रकारे दुसरा धर्म उदयास आला, अशा प्रकारे तिसरा धर्म उदयास आला किंवा तो तयार झाला. समजतंय का तुम्हाला? समजतं का? यस किंवा नो? यस किंवा नो? हा. आज जगामध्ये प्रमुख चार कल्ट्स आहे किंवा चुकीचे शिक्षण पाहायला मिळते आपल्याला, ते बघायचं. किती म्हणा? फोर कल्ट्स म्हणा सगळेजण, चार कल्ट्स. खोट्या शिक्षणाचे प्रकार किती आहेत म्हणा? चार आहेत. पहिला आहे मेजर कल्ट्स. सगळेजण म्हणा ना, मेजर कल्ट्स.
माईक नाही घेत. मेजर कल्ट्स सगळेजण म्हणा मेजर कल्ट्स. दुसरा आहे यहोवा व्हिटनेस. दुसरा म्हणा यहोवा व्हिटनेस. किंवा ते लोक काय करतात, फक्त परमेश्वराची साक्ष घेऊन फिरतात.
आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये मोर्मनिझम,
मोर्मनिझम.
म्हणा मोर्मोनिझम.
मोर्मोनिझम.
तिसरा आहे ख्रिस्ती विज्ञान, म्हणा ख्रिस्ती विज्ञान.
ख्रिस्ती विज्ञान. ख्रिस्ती विज्ञान.
आणि चौथा आहे नवीन युग, नवीन युग.
नवीन युग.
आता हे चार प्रकार तुम्ही आणि मी या जगामध्ये उदयास आलेले पाहतो. त्याच्यामध्ये आपण मेजर कल्ट्स हा शब्द काय ऐकलेला नाही, मोर्मनिझम हा देखील शब्द काय ऐकलेला किंवा त्याच्याविषयी ऐकलेलं, पण यहोवा विटनेस परमेश्वराची साक्ष हा शब्द आज महाराष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये आज फिरत आहे. यहोवा विटनेसचे अनेक लोक आहेत. तर आता कल्ट्स म्हणजे काय? माझ्याकडे बघा, कोणाकडे कोणी बघू नका, इकडे बघायचं. टीव्ही कुठे चालू आहे सांगा. हा, तुम्ही लक्ष कुठे देता? तुमचं ध्यान कुठं आहे? तुम्ही नापास व्हाल मग. काय व्हाल? हा, समोर बघायचं सगळ्यांनी, आपण लक्ष विचलित व्हायला द्यायचं नाही, कारण तुमच्याकडे कोण कधी येईन आणि तुम्हाला इथून चांगल्या शिक्षणामधून बघून बाहेर टाकील किंवा घेऊन जाईल सांगता येणार नाही. तुम्हाला तो माणूस ओळखता आला पाहिजे. आमेन. ती स्त्री तुम्हाला ओळखता आली पाहिजेत, हे फार महत्वाचं आहे. म्हणून सावधान व्हायचं. काय व्हायचंय? सावधान. तर आता कल्ट्स म्हणजे काय? अनेक व्याख्यांच्या द्वारे असा अर्थ निघतो की कल्ट हा अशा लोकांचा समुदाय किंवा ग्रुप आहे किंवा जनसमुदाय किंवा त्यांचा एक गट आहे ज्यांचे धार्मिक सामाजिक विचार चुकीचे आहेत. कशाचे विचार? धार्मिक विचार म्हणजे धर्माचे विचार आणि सामाजिक विचार म्हणजे समाजामध्ये पेरलेले जे विचार आहेत ते विचार चुकीचे आहेत, अस्पष्ट आणि धोकादायक आहेत. कसे आहेत? धोकादायक आहेत. आणि मग ते एखाद्या मनुष्याच्या जीवनावरती दबाव आणणारे आहेत. काय आणणारे आहेत? म्हणा, दबाव आणणारे. पूर्ण सत्य त्यांच्याकडे नाही याचा अर्थ काय नाही? पूर्ण सत्य त्यांच्याकडे नाही. मग त्यांचं शिक्षण जर आपण ऐकलं याचा अर्थ काय होतं? आम्ही ऐकल्यानंतर आम्हाला अस्वस्थ वाटतं, बेचैन वाटतं, नाही का? छातीवरती असा प्रेस किंवा दाब आल्यासारखं आम्हाला वाटतं. बरोबर आहे ना? आलाय तुम्हाला अनुभव? हा, पुढे असं जाऊया आपण. कळसे रहस्यमय गुप्तमध्ये एकत्र येऊन केलेल्या घडामोडी आहेत.
काय आहे त्या घडामोडी, उलट पलट, ज्याला अनेक वेळा सिक्रेट सोसायटी किंवा गुप्त समुदाय असे देखील म्हटले गेलेले आहे. आज जगातील प्रमुख कल्ट्स आपले चुकीचे शिक्षण पवित्र शास्त्राच्या शिक्षणाला घेऊन त्याच्यामध्ये स्वतःचे मनचे विचार मिसळून तयार करतात. पवित्र शास्त्राला धरायचं पण त्याच्यामध्ये कोणाचे विचार टाकायचे? स्वतःच्या मनाचे विचार. म्हणजे पवित्र आत्म्याचं जे काही मिनिंग आहे किंवा त्या वचनाचा अर्थ काय आहे तो अर्थ त्याला लावायचा नाही. उदाहरणार्थ येशूने असं सांगितलं आहे, जर तुला या जगामध्ये आई बाप भाऊ बहीण आहे ना प्रिय असल, आवडत असल तर काय कर म्हटलेलं आहे? काय म्हटले सांगा मला, सांगा सांगा बोला. माझ्यापेक्षा जर तुला आई वडील प्रिय आहे तर मग काय? ऐकले का तुम्ही वचन? आज येस नो हा उ. किती लोक येशू येशूचा वधस्तंभ घेऊन चालले? हातवर करा, म्हणा मी येशूचा वधस्तंभ घेऊन चाललो आहे. चाललोय ना? आता मला सांगा, नातेवाईकापेक्षा येशू महत्वाचा आहे का नातेवाईक आधीवर महत्वाचे आहे?
येशू.
हा, बरोबर आहे ना? आपल्याला पहिला कोण महत्वाचा आहे?
प्रभू.
देव. आणि नंतर देवाच्या नंतर आई वडील, त्याच्यानंतर नातेवाईक वगैरे असेल ते आपल्याला काय आहे सर्वांना महत्वाचे.
नातेवाईक.
पण पहिलं प्रेम जर नातेवाईकांवरती केलं तर ते योग्य आहे का?
नाही.
नाही, बरोबर आहे ना? मग काही लोकांचं गणित काय आहे? पहिलं आई वडील परमेश्वर आहे, आई वडील देव आहेत, पहिले आई वडिलांची सेवा कार्य करायचं आणि नंतर मग देवाची सेवा कार्य करायचं. समजलं?
येस.
जगातली म्हण आहे, आई वडील हे दैवत आहे. पहिलं मग त्या दैवताला म्हणजे आई वडिलांना मान देतात. मग प्रभू म्हटला, जर तुला आई वडील प्रिय असल आणि मी जर प्रिय नसेल किंवा माझा वधस्तंभ घेऊन जर तू माझ्या पाठीमागे येत नसेल तर तुम्हाला आवडणारा नाही, तुम्हाला खुश करणारा नाही, तुम्हाला आनंदी करणारा नाही.
नाही.
मग काही लोकांनी त्याचा अर्थ काय घेतलेला आहे? आई वडिलांना लक्षात द्या, लक्षात ठेवा की आई आणि वडील आई आणि वडील काय करायचं यांना? सोडून द्यायचं. अर्थ कसा घ्यायचा बघा, आई वडिलांना सोडून द्यायचं आणि येशूच्या पाठीमागं वधस्तंभ घेऊन निघायचं. आता असं बायबलमध्ये लिहिलं का हो?
नाही.
पण कितीतरी लोक आपल्या मनाने हा अर्थ त्यांनी जोडलेला आहे. आई वडिलांना सोडून द्यायचं आणि बायबल घेऊन सेवा कार्य करायला घराच्या बाहेर निघायचं. मग प्रश्न हा आपल्या समोर येतो की आई आणि वडिलांची सेवा करणार कोण? पहिला तुम्हाला देवाला खुश करायचं आहे, देवाला संतुष्ट करायचं आहे, देवाला तुम्हाला आणि मला आनंदी करायचं आहे. नंतर आपल्याला आई वडिलांना आनंदी करायचं आहे. मग या ठिकाणी तुम्ही आणि मी काय पाहायला किंवा आपल्याला शिकायला मिळत आहे? चुकीचं शिक्षण. कसं शिक्षण?
चुकीचं.
वचनाचा अर्थ चुकीचा घेणं. दुसरी गोष्ट उदाहरण, प्रभूने काय म्हटलेलं आहे? तू आपल्या शेजाऱ्यावर, बरोबर आहे ना? काय म्हटलेलं आहे? मग शेजारी कोण? एक शेजारी विश्वासणारा आणि एक अविश्वासणारा. मग त्याचा मिनिंग काय घ्यायचा? यस, त्याचा मिनिंग काय घ्यायचा? चुकीचा मिनिंग काय होणार त्याचा? बोला ना, हे चर्च तुम्ही बोला. चुकीचा अर्थ काय होणार त्याचा? आपल्या घरातल्यांना सोडून द्यायचं, शेजाऱ्यावरती प्रेम करायचं. वचनाचा कसा झाला अर्थ? असे मनुष्य काय करतात, हे चुकीचे शिक्षण देणारे लोक काय करतात, या प्रकारे या वचनाचा गैरअर्थ आपल्या मनाने जोडतात आणि पवित्र शास्त्राचा अर्थ वेगळा असतो. म्हणा सगळेजण आमेन. पुढे लिहिलं आहे, कल्ट्स म्हणजे सध्या जगामध्ये चालू असलेले शिक्षण याच्यापेक्षा काहीतरी वेगळे व नवीन जे कोणालाही माहीत नाही. कोणाला?
माहिती नाही.
बरं आता सांगा आपल्याला समोर काय माहीत नाही. बरं एक उदाहरणार्थ नवीन काहीतरी आपण येतं आणि आपल्याला आपली नजर आपल्याला लगेच ती वस्तू घ्यायला समजा ताबडतोब तिच्यावरती इच्छा होती. आपल्या नाही, आपल्या घरात नाही आले है ना, आपल्या गावात कधी आपल्याला दिसलं नाही, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात किंवा दुकानात आपल्याला कधी ते पाहायला भेटलं नाही. माणूस काय करतं, लगेच ते वस्तू घेता आणि आपल्या घरामध्ये आणतं. बरोबर आहे का नाही? येस सांगा, बरोबर आहे का नाही? हा, तसं आता मंडळीमध्ये काय व्हायला चाललेलं आहे, काहीतरी नवीन शिक्षण लोकांना पाहिजेत, नवीन. आणि आता हे नवीन नवीन शिक्षण लोकांमध्ये यायला लागलेलं आहे आणि ते काय करायला लागलेले आहेत, नवीन शिक्षणाकडे लोक पळायला लागलेले आहेत.
बोलो येशू मसीह की. अनेक कल्टचे संस्थापक किंवा त्याला संस्थापक म्हणजे काय, त्याला चालना देणारे किंवा त्याला बनवणारे, त्याचं सुरुवात करणारे आहे ना, त्याला पुस्तकाला छापणारे किंवा त्याचे नियम रूल्स बनवणारे, असे अनेक संस्थापक असे विधान करतात किंवा बोलतात की हे शिक्षण त्यांना देवाचे प्रगटीकरण स्वरूपात खास त्याच्यासाठीच एक विशिष्ट स्वप्न किंवा दृष्टांताद्वारे देण्यात आलेले आहे. अनेक कल्ट्स अशा तीन प्रकारे स्वतःची ओळख करून देत आहे. म्हणजे आता काय करतात लोक, इथं काय लिहिलं आहे, स्वप्न आणि दृष्टांत. मग काही लोक काय म्हणतात, मला देवाने असं शिकवायला सांगितलं है ना, देव मला असं शिकवायला त्याच्यामध्ये सांगतो, देव माझ्या संग त्या वचनाचा अर्थ असा सांगतो, असा बोलतो. मग असा ते अर्थ काय करत आहे, काढत आहे किंवा त्याला लावत आहे. मग या प्रकारे काय करतात लोक, स्वतःची ओळख करून त्या लोकांमध्ये किंवा त्या मंडळांमध्ये देत आहे. त्याच्यामधला पहिला मुद्दा आहे की आमचे शिक्षण हे विशेष व खरे आणि प्रामाणिक केलेले आहे. हे शिक्षण देवाने आम्हाला वैयक्तिकरित्या दिलेले आहे. जर हे शिक्षण कोणी मान्य करणार नाही तर त्या व्यक्तीचा नाश होऊ शकतो. याच्यामध्ये पहिला मुद्दा काय सांगितलेला आहे, जे लोक या लोकांकडे येतील सब्जेक्ट कट विषयाकडे किंवा आपल्या भाषेत सभासद मंडळीचे होतील, इथं काय लिहिले आहे, आमचे शिक्षण ते म्हणतात एकदम खरे आहे. काय म्हणतात म्हणा सगळ्यांनी, शिक्षण खरं आहे ते म्हणतात बरं का.
शिक्षण खरं आहे.
खोटे लोक काय म्हणतात हे, आणि ते म्हणतात आम्ही जे सांगतो ना हे प्रामाणिकपणे एकदम क्लिअर आहे, याच्यात काही तडजोड केलेलं नाही.
नाही.
का देव आमच्या संग वैयक्तिकरित्या ह्या गोष्टी बोललेला आहे आणि आम्ही तेच तुम्हाला एकदम समोरासमोर सांगत आहोत, आम्ही तुमच्या समोर ते मांडत आहोत. आणि मग त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, जर हे शिक्षण कोणी मान्य करणार नाही, म्हणजे ते सांगतात त्या शिक्षणावर जर कोणी विश्वास ठेवणार नाही तर त्या व्यक्तीचा ते म्हणतात नाश होऊ शकतो. काय होऊ शकतो बघा, त्यांचं शिक्षण आहे.
नाश होऊ शकतो.
आता नंबर दोन किंवा बी त्याला म्हणूया, हे शिक्षण फार गुपित ठेवले जाते. कसे म्हणा, गुपित ठेवले जाते.
गुपित.
हे शिक्षण त्याच लोकांना दिले जाते जे त्या समुदायाचे अधिकृत सभासद होतात. काय होतात, त्यांच्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हावं लागतं.
ज्यांना कोणाला हे शिक्षण घ्यायचं आहे त्या लोकांचा एक गट तयार होणार, यादी तयार होणार, त्यांचा एक ग्रुप तयार होणार आणि त्या ग्रुपमध्ये गेल्याशिवाय, त्यांची मेंबरशिप घेतल्याशिवाय, त्यांचे सभासद झाल्याशिवाय ते तुम्हाला शिक्षण देणार नाहीत.
नाही.
बोलो येशू मसीह की. हे अधिकृत सभासद होण्यासाठी, अधिकृत म्हणजे काय, त्यांच्यावरती शिक्का मारला जातो, हे आमचे सभासद आहे. अधिकृत म्हणजे काय, हक्काचे आमचे लोक. कसे?
हक्काचे.
सगळेजण म्हणा हक्काचे.
हक्काचे.
हा, काही गुप्त कार्यक्रम, त्यांचे कार्यक्रम कसे असतात, गुप्त व विधी पूर्ण करावे लागतात त्यांना काही.
गुप्त.
ते तुम्हाला आणि मला अशा गोष्टी करायला शिकवत असतात. पुढे असं लिहिलं आहे, तसेच त्यांना सर्वांसमोर अशी शपथ घ्यावा लागते की मी या शिक्षणाशी मरेपर्यंत विश्वासू राहील. कशी शपथ घ्यावा लागते? मरेपर्यंत. म्हणजे जेवढी त्या ठिकाणी त्यांचे ग्रुप एकत्र आलेला असतो, मंडळी एकत्र आलेली असती, तर त्या मंडळीच्या समोर ते काय करणार, त्या व्यक्तीला पुढे घेणार आणि मग शपथ घेतात. जसं आज मुख्यमंत्री शपथ घेतात ना, मुख्यमंत्री होण्यासाठी काय घ्यावं लागते, घेतात ना, मग कोणासमोर घेतात सांगा?
शपथ. राज्यपालांसमोर.
हा, राज्यपालांसमोर. म्हणजे आमदार झालं, खासदार झालं, हे काय घेतात, शपथ घेतात की हे देशाची सेवा करणार.
शपथ करीन.
शपथ घेतल्याशिवाय त्यांची सही किंवा होत नाही, बरोबर आहे ना? तसं हे खोटे शिक्षण जे आहे या प्रकारे त्या मंडळीसमोर आश्वासन द्यावं लागतं, त्यांना पण शपथ घ्यावी लागते की या शिक्षणावरती आम्ही काय ठेवणार, विश्वास ठेवणार आणि आम्ही मरेपर्यंत विश्वासू राहणार. तिसरा मुद्दा ते सांगत आहे, हे शिक्षण अधिकारयुक्त किंवा दबाव आणणारे स्वरूपाचे असते. कसे आणणारे?
दबाव आणणारे.
हा, अधिकाराने ते शिकवणार तुम्हाला, हक्काने बोलणार तुम्हाला, पण त्या हक्काने बोलल्यावर आता एखाद्याला समजा आपण सहज असं जे बोललो, प्रिया तू हे करू नकोस फॉर एक्झाम्पल, तर थोड्या वेळ काय करतो, प्रियाला थोडं वाईट वाटत, बरोबर आहे ना? पण प्रभूने आम्हाला अधिकार दिलाय की नाही बोलायचा?
दिलाय.
बरोबर. ते पण असा अधिकार वापरतात, पण त्या लोकांना डायरेक्ट शिकवणार ते, असं करायचं नाही, तसं करायचं, डायरेक्ट बोलणार ते.
नाही.
ओके. आणि मग ते काय होणार, ते ऐकल्यानंतर आपल्याला दडपण येणार, अर येशू प्रभू की. पुढे असं लिहिलंय, या शिक्षणामध्ये तुम्ही त्या संस्थापकाला कधीही खोटे ठरू शकणार नाही. ज्यांनी याची सुरुवात केलेली आहे, मेजर कल्ट्स किंवा खोटे शिक्षणाची ज्यांनी सुरुवात केलेली आहे, त्या व्यक्तीने जे तुमच्या पुढे नियम आणलेले आहे तुम्ही त्याला खोटं ठरवायचं. त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे आणि तो तुम्हाला जे काही सांगेल त्या गोष्टी तुम्हाला मान्य कराव्या लागतील. किंवा ह्याला प्रतिप्रश्न विचारू शकत नाही. तुम्ही असं का नियम बनवला, तुम्ही असं का लिहिलं, असा नियम बनवायला नव्हता पाहिजे. तुम्हाला आणि मला प्रश्न विचारता येणार. तर आपल्याला आता सहजासहजी प्रश्न विचारता येतात ना, पास्टर देवाला माहीत आहे, आहे का नाही? प्रश्न विचारतात का नाही? देवाला माहीत होतं की आदाम आणि हव्वा दोघे जण यादेन बागेत ठेवले आणि ते फळ खाणार आहेत, मग देवाने ते झाड ठेवलंच कशाला? आपण प्रश्न विचारतो ना, बायबलला प्रश्न विचारले पाहिजेत आणि देवाच्या सेवकाला पण प्रश्न विचारले पाहिजेत. पण तिथं तसं नाही, तिथं जरा वेगळं आहे. तिथं प्रश्न विचारायचे, फक्त ऐकावे. काय करायचं?
ऐकावे.
हा, प्रश्न विचारायचे मग तुम्हाला बोलायचा संपर्कच येत नाही, ते खोटं आहे का काय आहे कसं नाही.
नाही.
त्या संस्थापकाशी व त्याच्या शिक्षणाशी तुम्हाला विश्वासू राहावा लागते. काय लावा ती? हे बघा, हे सगळं बायबलमध्येच आहे बरं काय. मेंढपाळाबरोबर कसं राहिलं पाहिजे? विश्वास. किती लोक विश्वासू राहतात?